आज मित्रांनो, मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रातनं आणि गुजरातमधनं टेक्स्टाईल एक्सपोर्ट चांगलं सुरू आहे. महाराष्ट्राचं हब तुम्हाला सोलापूर सगळ्यांना माहीतच असेल, पण त्याहून जास्त इचलकरंजीमधनं आज मोठ्या प्रमाणावर जीन्स एक्सपोर्ट केल्या जात आहेत. आज जर तुम्ही बघितले, जे युथ ओरिएंटेड फॅशन एक्सपोर्टर्स ज्यांना काम करायचं आहे, जे एव्हरग्रीन मार्केट आहे, आज आपल्याकडनं ज्या जीन्स वापरतात, ज्या कॉलेजसाठी आहेत, यूथसाठी आहेत किंवा जनरल फॅशन वेअर आहे, आज मोठ्या प्रमाणात इचलकरंजीमध्ये आणि अहमदाबादमध्ये ह्याचं मोठ्या प्रमाणावर मॅन्युफॅक्चरिंग आहे. आज ह्याच हाय ड्युरेबिलिटी, नवीन ट्रेंडी डिझाईन्स झाले आणि त्याच्याबरोबर चांगले क्वालिटी झाले, आज ह्या जीन्स आपल्या मार्केटमध्ये म्हणजेच महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये अगदी तीनशे चारशे रुपयापासून हजार रुपयापर्यंत या जीन्स भेटतात. आणि ह्याच यू एस ए झालं, युरोप मार्केट झालं आणि गल्फ मार्केट झालं, आज ह्या जीन्स तब्बल आठशे नऊशे रुपयापासून दोन दोन हजारपर्यंत विकल्या जात आहेत. आज ह्याची मोठ्या प्रमाणात पूर्ण जगभरात मागणी आहे, एव्हरग्रीन मार्केट आहे आणि रोज लोकांना लागणारं प्रोडक्ट आहे. जर तुम्हाला देखील एक ब्रँडमध्ये काम करायचं असेल तर तुम्ही स्वतःचा जीन्सचा ब्रँड लॉन्च करू शकतात, जिथे अगदी तुम्ही शंभर, दोनशे, पाचशे क्वांटिटीमध्ये देखील हे प्रोडक्ट एक्सपोर्ट करू शकतात. आणि जर बायरला तुमची क्वालिटी आवडलं तर तो तुमच्यासाठी ब्रँड डिस्ट्रीब्युशनसाठी पण मागू शकतो, तो त्याच्या ब्रँडिंगमध्ये पण तुमच्याकडनं प्रोडक्ट मागू शकतो. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यात तुम्हाला कंटेनर भरून पण ऑर्डर भेटू शकतात.